आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
पोटच्या 7 वर्षाच्या मुलाला अमानुष मारहाण करणाऱ्या आणि काडेपेटीच्या जळक्या काडीने चटके देणाऱ्या वडिलांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शाहूबाई कचरू गव्हारे, वय 65 वर्ष, राहणार हदगाव खुर्द, तालुका जिल्हा परभणी हे या मुलाच्या आजीचे नाव आहे आणि मुलगा येथील मंगळ बाजारामध्ये सुरेश सगट यांचा आहे. आजीने मुलाला केलेल्या मारहाणीबद्दल आणि त्याला दिलेल्या चटक्याबद्दल दिनांक 8 रोजी शासकीय रुग्णालयात भरती केले होते. त्यावेळी त्याच्या अंगावर चटके दिलेले डाग दिसून आले आणि मारहाण केल्यामुळे पाय देखील सुजलेला होता. पूर्ण पाठीवर सगळे वळच वळ उमटलेले होते. अशा परिस्थितीत डॉक्टरांनी त्याच्यावर प्राथमिक उपचार केले. आता तो बरा आहे. दरम्यान या प्रकरणी जिल्हा बाल कल्याण समितीच्या वतीने देखील पुढाकार घेऊन या प्रकरणाला वाचा फोडण्यात आली आहे आणि आजीने दिलेल्या तक्रारीमुळे वडिलांच्या विरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात अल्पवयीन अन्याय, मुलाची काळजी संरक्षण कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या मुलाच्या देखभाल दुरुस्तीसाठी चाइल्ड हेल्पलाईनच्या कार्यकर्त्यांनी देखील परिश्रम घेतले होते. शासकीय रुग्णालयात जाऊन या मुलाची पाहणी करून या संदर्भात त्यांनी जिल्हा बाल कल्याण समितीला माहितीही दिली होती.